नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू. सुधारित भूसंपादन विधेयक लोकसभेत सादर. विरोधकांच्या गदारोळानंतर सभागृहाचं कामकाज 2 वाजेपर्यंत स्थगित. नवी मुंबई औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. भाजपा सेना युतीचा जाहीरनामा प्रसिद्ध. सलमान खान वांद्रे अपघात प्रकरणी दोन्ही पक्षांचे अंतिम युक्तिवाद संपले. निकालाची तारीख उद्या जाहीर होणार. आणि अवकाळी पावसामुळे यंदा आंबा निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता, चंद्रकांत पाटील. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. लोकसभेत आज पुन्हा सुधारित भूसंपादन विधेयक मांडण्यात आलं. गेल्या सत्रात या विधेयकात सुचवल्या गेलेल्या 9 सुधारणा या विधेयकात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. संसदीय कार्य राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी आज हे विधेयक सभागृहात मांडलं. हे विधेयक मांडल्यानंतर दोन्ही विरोधी पक्षांनी केलेल्या प्रचंड गदारोळानंतर सभागृहाचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर भूसंपादन विधेयकावर चर्चा सुरू आहे. त्याआधी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग यांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधानाविषयी काँग्रेस नेत्यांनी घोषणा दिल्या. गिरिराज सिंग यांनी या प्रकरणी दिलगिरी व्यक्त करत राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. या मुद्द्यावर गिरिराज सिंह यांनी माफी मागितली, मात्र त्यांच्या दिलगिरीनं विरोधकांचं समाधान न झाल्यानं त्यांनी गदारोळ सुरूच ठेवल्यानं सभागृहाचं कामकाज 11:45 वाजेपर्यंत तहकूब झालं. गिरिराज सिंह यांच्या वक्तव्यावर लोकसभा सभापती सुमित्रा महाजन यांनीही आक्षेप नोंदवला. अशा प्रकारची विधानं कुठल्याही सदस्यानं करू नयेत अशी स्पष्ट सूचना सभापतींनी दिली. हिंसाग्रस्त येमेनमधून सुमारे 4,500 भारतीयांची सुटका करणाऱ्या ऑपरेशन राहतविषयी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी लोकसभेत निवेदन दिलं. राज्यसभेचं कामकाज येत्या 23 तारखेपासून सुरू होणार आहे. संसदेचं सत्र सुरू होण्याआधी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसद भवन परिसरात बातमीदारांशी संवाद साधला. हे अधिवेशन फलदायी व्हावी अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली.
में भी चर्चा का स्तर और ऊपर उठता जाएगा। सामान्य मानवी की आशा अपेक्षाओं के अनुकूल मंथन होगा और सभी दलों के सहयोग से संसद में बहुत ही अच्छे निर्णय होंगे और देश की आशाओं को पूर्ण करने की दिशा में महत्वपूर्ण कदम उठाएंगे।
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात वादग्रस्त भूसंपादन विधेयक संमत करून घेण्यात केंद्र सरकारचा कस लागणार आहे. सरकार आणि विरोधी पक्ष दोघांचीही याविषयी काय रणनीती असेल याविषयी महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार सुनील चावके यांनी दूरदर्शनकडे प्रतिक्रिया दिली आहे.
आजपासून संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा उत्तरार्ध सुरू झाला आहे आणि हे सत्र 13 पर्यंत चालणार आहे. ह्या उत्तरार्धात मुख्य लक्ष लागलेलं असेल देशाचं ते म्हणजे भूसंपादन विधेयक पारित होते की नाही, कारण त्या काळात लोकसभेत पूर्वार्धात जेव्हा लोकसभेत पारित झालं होतं त्यानंतर राज्यसभेत सरकारला हे विधेयक मांडता आलं नव्हतं आणि त्यामुळे राज्यसभेचं सत्रावसान करून परत त्यांना अध्यादेश काढावा लागला होता. तर अशा परिस्थितीत आता भूसंपादन विधेयकावर जी रस्सीखेच आहे ती सरकार आणि विरोधकांमधली ती अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि त्यावर कोण कसं मात करते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विशेषतः राज्यसभेत सरकारशी बहुमत नसताना हे विधेयक रेटण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी विविध जेवढे काही पक्ष असतील, जे कुंपणावर असलेले पक्ष आणि भाजप प्रणित रालोआ मधील घटक पक्ष यांना एकत्र आणून त्यांच्या माध्यमातून एकतर सरकार हे विधेयक पारित करण्याचा प्रयत्न करेल आणि ते जर विधेयक पारित झालं नाही तर पुढे जाऊन संसदेचं संयुक्त अधिवेशन बोलावून त्यात या विधेयकावर शिक्कामोर्तब करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. कसंही करून हे विधेयक पारित झालं पाहिजे असा सरकारचा प्रयत्न आहे. तर तेवढ्याच निकरानं विरोधक देखील या विधेयकाचा विरोध करत आहेत. त्यामुळं या मुद्द्यावर जी संसदेत आणि संसदेबाहेर जी एक जो संघर्ष आपल्याला बघायला मिळतो आहे तो आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे असं म्हणायला हरकत नाही.
P-15B या भारतीय नौदलाच्या विनाशिका प्रकल्पातील विशाखापट्टणम वर्गातल्या सर्वात पहिल्या स्टेल्स विनाशिका INS Visakhapatnam या युद्धनौकेचं जलावतरण आज मुंबईतल्या माझगाव गोदीत झालं. अशा प्रकारची बांधणी असलेल्या युद्धनौका शत्रूच्या रडारला चकवा देण्यात यशस्वी ठरतात. विशाखापट्टणम ही विनाशिका 3000 टन वजनाची असून 163 मीटर लांबीच्या या विनाशिकेला 4 गॅस टर्बाईन्सच्या माध्यमातून इंधन पुरवठा होणार आहे. नवी मुंबई औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकांच्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावणार आहेत. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात विविध पक्षांकडून आरोप प्रत्यारोपांबरोबरच आश्वासनांची खैरातही सुरू आहे. राजकीय फायद्यासाठी लोकांना एकमेकांच्या विरोधात उभं करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस प्रमुख शरद पवार करत असल्याचा आरोप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलाय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचारादरम्यान ते काल बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसनंच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विश्वासघात केल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. दरम्यान औरंगाबाद इथंही उद्धव ठाकरे यांची प्रचारसभा झाली. शिवसेना कोणत्याच धर्माचा तिरस्कार करत नसून प्रथम देश आणि नंतर धर्म हे शिवसेना मानते असं प्रतिपादन यावेळी त्यांनी केलं. MIM पक्ष विकासाबाबत काहीच बोलत नसून तो समाजात फूट पाडण्याचं काम करत असल्याचा आरोप ठाकरे यांनी केला. राज्यात युतीची सत्ता आल्यानंतर रस्त्यांच्या कामासाठी तातडीनं 70 कोटी रुपये निधी मंजूर केले आहेत. तसंच अजून 100 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासन औरंगाबादचे पालकमंत्री आणि पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिलं. औरंगाबाद इथल्या रस्त्यांच्या दुर्दशेसाठी त्यांनी यावेळी जनतेची माफी मागतानाच औरंगाबादकरांना 24 तास शुद्ध पाणी, झोपडपट्टीवासीयांना 400 फुटांची मोफत घरं अशी आश्वासनही त्यांनी मतदारांना दिली. भाजपातल्या बंडखोरांना ताबडतोब निलंबित केल्याची घोषणा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी या प्रचारसभेत केली. औरंगाबाद दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिकेसाठी केंद्र सरकारनं 1200 कोटी रुपये निधी दिला असून जालना इथल्या ड्रायपोर्टसाठी 500 एकर जमीन उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे औद्योगिकीकरणाला चालना मिळून मराठवाड्यातल्या बेरोजगारीचा प्रश्न सुटेल अशी आशाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रचार तोफा थंडावल्यानंतर येत्या 22 एप्रिलला औरंगाबाद आणि नवी मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा शिवसेना युतीचा जाहीरनामा आज प्रसिद्ध झाला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि शिवसेना नेते तसंच औरंगाबादचे पालकमंत्री रामदास कदम यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत हा जाहीरनामा मांडण्यात आला. भाजपा सेना युती पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास रावसाहेब दानवे यांनी यावेळी व्यक्त केला. युती अभेद्य असून जनतेनं बंडखोरांना मतदान करू नये असं आवाहन त्यांनी केलं. केंद्रात आणि राज्यात भाजपाची सत्ता नसतानाही औरंगाबादच्या जनतेनं युतीवर प्रेम केलं, त्याविषयी आभार व्यक्त करत हेच प्रेम यापुढेही कायम ठेवावं असं आवाहन दानवे यांनी केलं. समांतर पाणीपुरवठा योजनेच्या त्रुटी दूर करून औरंगाबादवासियांना 24 तास स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा पुरवठा करणार असल्याचं रामदास कदम यांनी यावेळी सांगितलं.
राष्ट्र उभारणीमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग महत्त्वाचा असल्यानं त्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देऊन त्यांचा कौशल्य विकास करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. अंजुमन इस्लाम सैफ तय्यबजी गर्ल्स हायस्कूलच्या 75व्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. शिक्षणामुळे तरुणांमध्ये आत्मविश्वास आणि जबाबदारीची भावना निर्माण होते असं ते म्हणाले. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि नीतिमूल्यांच्या जपणुकीची भावना निर्माण करण्यासाठी शिक्षक आणि पालकांनी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी केलं. त्याचबरोबर सर्वधर्म समभाव, स्त्रियांविषयी आदर, शिस्तप्रियता, पर्यावरण रक्षण या मूल्यांची जोपासना करण्याची गरज राज्यपालांनी व्यक्त केली. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी झाल्यानंतर अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण दारूबंदी करण्याच्या मागणीला पाठिंबा दर्शवलाय. या जिल्ह्यात दारूबंदी करावी या मागणीसाठी व्यसनमुक्ती आंदोलन समितीच्या सदस्यांनी काल मुनगंटीवार यांची भेट घेतली. त्यावेळी मुनगंटीवार यांनी आपण या मागणीचं समर्थन करत असल्याचं सांगितलं आणि हे उद्दिष्ट साध्य होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याची सूचना केली. या समितीच्या सदस्यांनी आज या संदर्भात एका रॅलीचं आयोजन केलं होतं. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी देखील या मागणीचं समर्थन केलं आहे. मुंबईत वांद्रे इथं 2002 मध्ये घडलेल्या अभिनेता सलमान खानचा हिट अँड रन प्रकरणात आज मुंबईचं सत्र न्यायालय निकालाची तारीख उद्या निश्चित करणार आहे. या प्रकरणात आज बचाव आणि फिर्यादी पक्षानं आपापले युक्तिवाद पूर्ण केले. या प्रकरणात यापुढे कोणतेही नवीन पुरावे किंवा युक्तिवाद स्वीकारणार नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. या खटल्याच्या सुनावणीत फिर्यादी पक्षानं एकूण 27 साक्षीदारांची उलट तपासणी केली, तर बचाव पक्षानं सलमान खानचा वाहनचालक अशोक सिंग या केवळ एका साक्षीदाराची उलट तपासणी केली. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज मोठे चढउतार होत आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीजच्या उत्तम कामगिरीच्या पार्श्वभूमीवर आज या कंपनीच्या समभागांची जोरदार खरेदी झाल्यानं सकाळी बाजार उघडताना निर्देशांक 97 अंकांनी सुधारून 28,539 अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 13 अंकांनी वधारून 8,619 अंकांवर पोहोचला. दुपारी 12च्या सुमाराला गुंतवणूकदारांनी नफेखोरी करत समभागांची विक्री केल्यामुळे निर्देशांक तब्बल 291 अंकांनी घसरला. पूर्व विदर्भाचं शेवटचं टोक असणाऱ्या गोंदिया जिल्ह्यातून लवकरच हवाई वाहतूक सेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती विमानतळाचे व्यवस्थापक सुभाष प्रजापती यांनी दिली. गोंदिया जिल्ह्यातल्या बिरशी या गावात 2009 साली विमानतळाचं काम पूर्ण झालंय. या विमानतळावर राजीव गांधी हवाई प्रशिक्षण संस्था उभारण्यात आली असून देशातले 100हून अधिक विद्यार्थी इथं प्रशिक्षण घेतात. मात्र या विमानतळाचा फायदा जनसामान्यांना होत नाही म्हणून नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. मात्र आता येत्या जूनपासून गोंदिया, नागपूर, पुणे, मुंबईकरता 60 आसनी विमान वाहतूक सुरू होणार आहे.
दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडात ब्रिटिशांनी बिरशी या गावात विमानासाठी धावपट्टी तयार केली होती, त्यामुळे या ठिकाणाला ऐतिहासिक महत्त्व आहे. विमानतळामुळे गोंदियात पर्यटनाला चालना मिळेल तसंच रोजगार निर्मिती होईल असा विश्वास प्रजापती यांनी व्यक्त केला. दिल्लीच्या रस्त्यांवर 15 वर्षांपेक्षा जुन्या पेट्रोल वाहनांना बंदी घालणाऱ्या राष्ट्रीय हरित लवादाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. राष्ट्रीय हरित लवादाच्या या निर्णयाला आक्षेप घेणं चुकीचं असून या निर्णयाला पाठबळ मिळालं पाहिजे असं मत न्यायालयानं व्यक्त केलं. राष्ट्रीय हरित लवादानं गेल्या वर्षी 15 वर्षांपेक्षा जुन्या असलेल्या सर्व वाहनांवर बंदी घातली होती आणि अशी वाहनं रस्त्यावर उतरवण्यास मनाई केली होती. अशी वाहनं कुठेही आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांनी ती जप्त करण्यासहित योग्य ती कारवाई करण्याचे निर्देशही दिले होते. प्रदूषित महानगरांचं रूपांतर मोकळ्या आणि हरित शहरांमध्ये करण्याच्या उपक्रमांतर्गत सरकार विजेवर आधारित सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या प्रस्तावावर विचार करत आहे अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. नवी दिल्लीत ते वार्ताहरांशी काल बोलत होते. विजेवर चालणाऱ्या एलिव्हेटेड रेल्वे गाड्यांसाठी मेट्रो प्रकल्पाच्या केवळ 1/4 खर्च येईल असंही गडकरी यावेळी म्हणाले. या रेल्वेची तांत्रिक चाचणी सुरू असून त्याविषयी लवकरच अधिक माहिती देण्याचं आश्वासन गडकरी यांनी यावेळी दिलं. विकसित देशांनी पर्यावरणासंबंधी चर्चेला गती देऊन हवामान बदलासंदर्भातल्या निधीचं विकसनशील देशांना वाटप करावं अशी मागणी केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केली. पर्यावरणासंबंधी मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाची महत्त्वपूर्ण बैठक पॅरिसमध्ये यावर्षी होते. या पार्श्वभूमीवर ते आज बोलत होते. अमेरिकेत सध्या ऊर्जा आणि हवामान बदलांसंदर्भात 2 दिवसांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. जावडेकर यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळ या बैठकीला उपस्थित आहे. हवामान बदलांमुळे होणारे नकारात्मक परिणाम रोखण्यासाठी भारताकडून आवश्यक पावलं उचलली जात असल्याचं जावडेकर यांनी या बैठकीत सांगितलं. राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे आंब्याच्या पिकावरती परिणाम झाला असून आंब्याला परदेशातून मागणी असूनही यंदा आंबा निर्यात करता येणार नाही अशी माहिती सहकार आणि पणन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. पुणे इथं पणन मंडळ आयोजित आंबा महोत्सवाचं चंद्रकांत पाटील यांनी काल उद्घाटन केलं. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. गेल्या वर्षी युरोपात हापूस आंब्यावरती बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर आंब्यावरती प्रक्रिया करण्यासाठी अद्ययावत यंत्रणा वाशी इथं सुरू केली आहे असंही पाटील यांनी यावेळी सांगितलं. ऊसाच्या मळीवरील बंदी सरकारनं उठवली असून या संदर्भातील आदेश या आठवड्यात निघेल असंही पाटील यावेळी म्हणाले.
पूर्व तैवान इथं आज सकाळी भूकंपाचा तीव्र धक्का बसल्याच्या पार्श्वभूमीवर जपानमधल्या दक्षिणेकडील बेटांना सुनामीचा इशारा देण्यात आलाय. तैवानला 6.6 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसल्यानंतर तिथल्या बेटांना हा सावधानतेचा इशारा दिल्याचं तिथल्या NHK या राष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी सांगितलं. दरम्यान युनागुनी या भागामध्ये सुनामी आल्याचं सांगितलं जात आहे, मात्र अद्याप त्याबाबतची माहिती मिळाली नाही असं NHKनं म्हटलं आहे. नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांचे मारेकरी अद्याप मोकाट असल्याचा निषेध करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी आज धुळ्यात निर्भय मॉर्निंग वॉक केलं. यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलं होतं. समितीच्या कार्यकर्त्यांसह धुळ्यामधले नागरिक आणि अनेक मान्यवर यात सहभागी झाले. पुरोगामी चळवळीचं नेतृत्व करणारे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येमुळे पुरोगामी चळवळीमध्ये आणि समाजात अस्वस्थता निर्माण झाली असल्याचा सूर यावेळी व्यक्त करण्यात आला.
कॉम्रेड पानसरे आणि डॉक्टर दाभोळकरांसारख्या सामाजिक क्षेत्रामध्ये गेली 25-40 वर्ष निरलसपणे काम करणाऱ्या नेत्यांच्या, अभ्यासकांच्या, विचारवंतांचा खून होतो, निर्घृणपणे हत्या होते, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी धुळ्यामध्ये मॉर्निंग वॉक आज आयोजित करण्यात आलेला आहे. निर्भय मॉर्निंग वॉक असं आम्ही त्याला म्हणतोय की जेणेकरून समाजातल्या सर्वसामान्यांपासून विविध क्षेत्रातल्या मान्यवरांपर्यंत निर्भयपणे आपल्या जीवनातल्या वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी त्यांना संधी असावी आणि त्याची सुरुवात सकाळी मॉर्निंग वॉकने, निर्भय मॉर्निंग वॉकने करावी असा यामागचा हेतू आहे. आणि प्रयत्न असा आहे की धुळे शहरात दर महिन्याच्या 20 तारखेला वेगवेगळ्या भागातून हे व्हावं, तसंच महाराष्ट्रामध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीने दर महिन्याच्या 20 तारखेला प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना निवेदन देणं आणि त्यासोबत या पद्धतीची एक सकारात्मक विधायक हस्तक्षेपाची कृती करणं असा प्रयत्न महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि सगळ्या पुरोगामी परिवर्तनवादी विचारांच्या संस्था संघटनांच्या वतीने आम्ही करणार आहोत.
कोल्हापूरमध्येही आज नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांचे मारेकरी सापडत नसल्याचा निषेध करण्यात आला. भाकपा प्रणित ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. गोविंद पानसरे यांच्या हत्येचा तपास ठप्प व्हावा या उद्देशानंच पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली.
कबड्डी या खेळात एकेकाळी राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक प्राप्त केलेल्या मात्र आता शेतात मोलमजुरी करणाऱ्या पुष्पा कांबळे या खेळाडूची ही व्यथा.
अमरावती जिल्ह्यातल्या जळका हिरापूर गावच्या या पुष्पा कांबळे. शेतावर मोलमजुरी करणाऱ्या पुष्पा कांबळे यांनी एकेकाळी कबड्डीचं मैदान गाजवलं होतं. शालेय जीवनापासून कबड्डी खेळण्यास सुरुवात केलेल्या पुष्पा कांबळे यांनी तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर कबड्डी स्पर्धेत आपल्या खेळाची चुणूक दाखवली. अनेक विविध सन्मानांसह 5 राष्ट्रीय पदकही पुष्पा कांबळे यांच्या नावे आहेत. पण क्रीडा क्षेत्राविषयी उदासीन असलेल्या सरकारच्या धोरणांचा फटका पुष्पा कांबळे यांनाही बसला. दुर्दैवानं बेताच्या आर्थिक परिस्थितीनं पुष्पा कांबळे यांना मातीच्या या खेळात रुजू आणि बहरू दिलं नाही. दोन वेळच्या भाकरीची भ्रांत त्यांना होती आणि म्हणूनच एकेकाळी कबड्डी हा खेळ सर्वस्व असणाऱ्या पुष्पा कांबळे यांनी शेतात राबण्याचा निर्णय घेतला.
राज्यस्तरावर खेळली, नॅशनल पातळीवर खेळली, ऑल इंडिया खेळली, बाकी ज्या चाचण्या होत्या कबड्डीच्या टुर्नामेंट त्याच्यात पण खेळली. सर्व सर्व स्तरावर खेळलेली आहे मी. माझ्याजवळ 4-5 गोल्ड मेडल आहे. इंटरव्ह्यू दिल्या मी पोलीसच्या, 2-3 इंटरव्ह्यू दिल्या, पण मला सर्व्हिस नाही लागली.
जे खेळाच्या माध्यमातून आपल्या राज्याला, देशाला लौकिक प्राप्त करून देतात अशा खेळाडूंना शासकीय नोकरी मिळावी अशी अपेक्षा क्रीडाप्रेमी व्यक्त करत आहेत.
पुष्पा कांबळे ही जळका हिरापूर इथे रहिवासी असून हे अत्यंत अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये अशी चांगली नॅशनल लेवलची खेळाडू आहे. त्यांना <clears throat> medal मिळालेले आहेत, 5 म्हणजे 5-6 मेडल आहे त्यांना, 3-4 वेळा ते नॅशनल लागलेली आहे. असे खेळाडूवर असा अन्याय होऊ नये, त्यांना कुठंतरी असा उदारनिर्वाह करता त्यांना कुठंतरी अशी एखादी छोटीशी अशी नोकरी म्हणा, अशी काहीतरी सरकारच्या माध्यमातून मी विनंती करतो की अशा खेळाडूंना नोकरी द्यावी.
क्रीडाप्रेमींची ही अपेक्षा सरकार दरबारी पोहोचो आणि साऱ्यांना न्याय मिळो ही अपेक्षा.
केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं आज नागरी सेवा दिन साजरा करण्यात येतो आहे. शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जनतेची सेवा करणाऱ्या कर्तबगार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे, जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय मंडलिक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. देशात शांतता, समृद्धी आणि प्रगतीसाठी शासकीय कार्यालय गतिमान होणं गरजेचं आहे, असं मंडलिक यांनी यावेळी सांगितलं. इंधनाची बचत आणि प्रदूषणाला आळा घालण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करणं ही काळाची गरज आहे, हे ओळखून त्याप्रमाणे कृती केली आहे अवघ्या 13 वर्षाच्या क्षितिजा कुलकर्णी हिनं. टाकाऊ पदार्थांपासून नैसर्गिक गिझर तयार करून ऊर्जा बचतीसाठी नवा पर्याय तिनं दिलाय.
देशात वीज आणि इंधन बचतीसाठी व्यापक जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. अपारंपरिक ऊर्जा वापरण्यावर भर दिला जात असताना पंढरपूरमधल्या सातवीच्या वर्गात शिकणाऱ्या क्षितिजा कुलकर्णी या विद्यार्थिनीने टाकाऊ कचऱ्यापासून पाणी गरम करणाऱ्या नैसर्गिक गिझरचा प्रयोग केलाय. या प्रयोगाची दखल अमेरिकेत घेतली असून तिथल्या विज्ञान प्रदर्शनाचं निरीक्षण करण्यासाठी क्षितिजाला अमेरिकेचं बोलावणं आलं आहे. 10 वर्षाची असताना क्षितिजा घरच्यांसोबत आपल्या शेतीमध्ये गेली असता तिथे नैसर्गिक खतातून वाफ येताना पाहिली आणि लहानपणापासूनच प्रयोगशील असणाऱ्या क्षितिजाला नैसर्गिक गिझरची कल्पना सुचली. घरामधला दररोजचा टाकाऊ भाजीपाला, कचरा, शेणखत एकत्र करून तिने प्रयोगाला सुरुवात केली. या गिझरमुळे प्रदूषण होत नाही. तालुक्यापासून सुरू झालेला हा प्रयोगाचा प्रवास आज अमेरिकेत पोचलाय. सिक्कीमसारख्या थंड प्रदेशात क्षितिजानं 60 डिग्री तापमानावर पाणी तापवून दाखवलं असून ते पाहून देशाचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी देखील क्षितिजाची पाठ थोपटली आहे. क्षितिजाच्या या बहुमानाचं तिच्या शाळेला देखील कौतुक असून अमेरिकेसाठी राज्यातून 2 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे, तर क्षितिजा ही सर्वात लहान वयाची विद्यार्थिनी ठरली आहे.
इंधनाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे आणि त्यांचा स्रोत मर्यादित आहे. आणि मग आपल्या घरात आणि इतर ठिकाणी रोज हजारो टन कचरा तयार होत असतो आणि त्यातून तयार होणारी हीट ही रोज कितीतरी हीट वाया जाते. मग त्यासाठी हा प्रयोग खूप उपयोगात येईल. लाकूड जाळणे किंवा चुलीवरती गरम पाणी केलं जातं, त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते आणि ते निसर्गासाठी हानिकारक असतं. आणि आपल्या घरातसुद्धा खूप कचरा तयार होत असतो, मग त्याचा प्रत्येकाने वापर करता येईल, ज्यामुळे आपण हे जर घरात तयार केलं तर त्या कचऱ्याचा काहीतरी वापर होईल आणि प्रदूषण कमी होईल आणि ते आपल्या भारतासाठी हितकारक ठरेल.
क्षितिजासारखा जर प्रत्येकाने विचार केला तर सरकारला ना घनकचरा व्यवस्थापनासाठी निधीची तरतूद करावी लागेल, ना वीज आणि इंधन बचतीसाठी अभियान राबवावं लागेल आणि देशही इंधनाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊ शकेल.
राज्यासह संपूर्ण देशभरात उष्णतेची लाट निर्माण झाली असून अनेक ठिकाणी पाऱ्यानं 40 अंश सेल्सिअस तापमानाची पातळी ओलांडली आहे. जैसलमेर इथं 44.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राजस्थानमध्ये उष्णतेच्या लाटेबरोबरच धुळीनं भरलेले वारे वाहत आहेत. उत्तर भारतात गेल्या 2 दिवसांपासून उष्णतेची लाट कायम असून ढगाळ वातावरणाऐवजी आता लख्ख सूर्यप्रकाशाचा अनुभव येत आहे. तापमानात अचानक मोठी वाढ नोंदवली गेली आहे. राज्याच्या अनेक भागात तापमान वाढीबरोबरच आर्द्रतेमध्येही वाढ झाली आहे. आगामी काळातही अशाच प्रकारचं हवामान कायम राहण्याची शक्यता आहे. अधूनमधून पडणारा अवकाळी पाऊस, ढगाळलेलं वातावरण असा हवामान बदलाचा अनुभव घेतल्यानंतर आता अचानक वाढलेला पारा सर्वांनाच कासावीस करतोय. हवामानातल्या या बदलांविषयी मुंबई प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालिका शुभांगी भुते यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली आहे.
सध्या आपण जे मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर बघतोय, तापमान बघतोय, त्याचा पारा आता चढता झालेला आहे. जो मागच्या आठवड्यामध्ये कमी टेम्परेचर्स होते, म्हणजे 30-32च्या दरम्यान होते, ते आता 33-34च्या वर पोहोचलेले आहेत. आणि नाशिकमध्येच बघाल, म्हणजे नॉर्थ मध्य महाराष्ट्रामध्येच बघाल तर ते 40च्या जवळपास पोहोचलेले आहेत. म्हणजे जळगावला 42, मालेगावला 43.5. म्हणजे हे दाखवते की आता आपण उन्हाळ्याकडे सुरुवात होते आणि आपला हिवाळा संपतोय. जनरली हे टेम्परेचर्स इतके लगेच शूटअप होतात कारण एक म्हणजे जमिनीच्या सलग एक विंड डिस्कंटिन्युटी तयार होते. विंड डिस्कंटिन्युटी म्हणजे द्रोणीय भाग तयार होतो आणि त्याचा इफेक्ट म्हणूनच जितकं हिटिंग जास्त होईल, म्हणजे आता क्लिअर वेदर झाल्यावर हिटिंग जास्त होते आणि मग मध्य महाराष्ट्राचे पठार भाग आहेत किंवा डोंगराळ भागात आहेत त्यामध्ये ते हिटिंग सर्वात जास्त होतं आणि या भागामध्ये टेम्परेचर वाढलेले असतात. मालेगावला आज 43.5 आहे, म्हणजे जवळपास हे 44 आहे. नाशिकला ते 40 पर्यंत आणि जळगावला 42. हे टेम्परेचर असेच थोडे 1-2 दिवस इतकेच चढे राहणार आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं फॉल होण्याची शक्यता 1 ते 2 डिग्री सेल्सिअस सध्या. आणि तुम्ही म्हणाल तर हे जनरली सीझनल फीचर असतात, द्रोणीय भाग होणं आणि टेम्परेचर वरखाली होणं, कारण ही जी द्रोणीय परिस्थिती असते ती नेहमीच तशीच परमनंट असते असं नाही, ती पूर्वेला किंवा पश्चिमेला अशी ऑसिलेट होत असते आणि त्या ऑसिलेशनच्या हिशोबाने जर आर्द्रता जर आत आली तर टेम्परेचर थोडेसे वाढतात आणि मग जर पुन्हा आत सरकली आणि बाहेर सरकली त्याच्या हिशोबाने वरखाली होत असतात. आता म्हणाल तर हीट वेव्ह कंडिशन सध्या गुजरातला आहेत आणि ती हीट वेव्ह आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून यायला थोडासा वेळ लागेल, कारण आपण जनरली हे टेम्परेचर वाढलेले बघतोय. सध्या अजून अवकाश आहे आपल्याकडे अजून मेचे टेम्परेचर बघेपर्यंत. अजून पुढच्या आठवड्यात हे 2 ते 3 1 ते 2 डिग्रीनी कदाचित कमी होण्याची शक्यता आहे.
राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तापमानात वाढ झाली आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू. सुधारित भूसंपादन विधेयक लोकसभेत सादर. विरोधकांच्या गदारोळानंतर सभागृहाचं कामकाज 2 वाजेपर्यंत स्थगित. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. भाजपा सेना युतीचा जाहीरनामा प्रसिद्ध. सलमान खान वांद्रे अपघात प्रकरणी दोन्ही पक्षांचे अंतिम युक्तिवाद संपले. निकालाची तारीख उद्या जाहीर होणार. आणि अवकाळी पावसामुळे यंदा आंबा निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता, चंद्रकांत पाटील.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.